Hi friends, good morning, Shri Swami Samarth. कसे आहात तुम्ही? I hope तुम्ही सगळे मजेत आणि मस्त असणार. चला तर मग तुम्हाला मी चार जूनला शिवरात्री आहे, तर शिवरात्रीला तुम्हाला हा उपाय करायचा आहे. तर हा उपाय कसा आहे हा मी तुम्हाला व्हिडिओमध्ये सांगणार आहे, तर तुम्ही व्हिडिओ स्किप न करता बघा. तर घरात काही अडचणी असतील किंवा कर्ज झालेलं असेल त्याच्यासाठी हा उपाय खूप गरजेचा आहे. तर तुम्ही हा उपाय आवर्जून करा. तर चार जूनला हा उपाय नक्की करायचा आहे. त्यासाठी आपल्याला महादेवाचं मंदिर पाहिजे. सुतक असेल तर हा उपाय करायला चालणार नाही आणि हा उपाय घरात केलेला पण चालणार नाही, मंदिरातच हा उपाय करायचा आहे. तर एका ग्लासामध्ये दूध घ्यायचं आहे. ग्लास हा स्टीलचाच पाहिजे आणि त्यामध्ये पंचमेवा म्हणजे पाच प्रकारचे मेवे जसे की काजू, बदाम, मनुके, पिस्ता, मखाना असे दोन दोन तीन तीन मे यामध्ये तुम्हाला घालायचे आहेत. त्यानंतर महादेवाच्या मंदिरात जायचं आहे आणि हा उपाय संध्याकाळी करायचा आहे, प्रदोषकाळी, साधारणतः साडेपाच ते सातच्या दरम्यान. त्यानंतर दूध तुम्ही थोडं थोडं अभिषेक करा. त्या पहिले कोणी पूजा केली असेल तर एका लो ग्लासभर पाण्याने स्वच्छ धुवून घ्या, मग हा उपाय करा. तर अभिषेक करताना ही बारा नावे तुम्हाला घ्यायची आहेत. तर मी ही बारा नावे तुम्हाला सांगत आहे, तर तुम्ही व्हिडिओ व्यवस्थित ऐका. तर पहिलं नाव आहे सोमनाथ, दुसरं आहे मल्लिकार्जुन, तिसरं आहे महाकालेश्वर, चौथा आहे ओंकारेश्वर, पाचवा आहे केदारेश्वर, सहावा आहे भीमाशंकर, सातवा आहे विश्वेश्वरम, आठवा आहे त्र्यंबकेश्वरम, नववा आहे वैद्यनाथ, दहावा आहे रामेश्वरम, अकरावा आहे नागेश्वर आणि बारावा आहे घृष्णेश्वरम. असे हे बारा नावे आपल्याला घ्यायची आहेत. असे बारा नावं हे दूध तुम्हाला पुरवायचं आहे. त्यानंतर परत पाण्याने अभिषेक करायचा आणि पूजा करून घ्यायची आहे. तर हा उपाय नक्की तुम्ही शिवरात्रीच्या दिवशी करा. चार तार चारला शिवतार शिवरात्री आहे, तर तुम्हाला हा उपाय करायचा आहे. त्याच्याने तुम्हाला किती फरक पडेल हे तुमच्या लक्षातच येईल, पण हा उपाय तुम्हाला नक्की करायचा आहे. तर महादेवाच्या मंदिरात हा उपाय करा. चला तर मग तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला हे नक्की कमेंटमध्ये सांगा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक अँड सबस्क्राईब करा. चला तर मग आता भेटूया पुन्हा नवीन व्हिडिओमध्ये.